Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
संघर्ष परिषदेचा, पुरोगामी संघर्ष परिषदेचा, आमची मागणी पूर्ण करा.
तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी काय आहे की दलित वस्तीची वाड्यालगत एक मशानभूमी आहे, तिथं एका शेतकऱ्याने अतिक्रमण केलेलं आहे व त्याची दुरावस्था झालेली आहे. आत्तापर्यंत जे जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे व त्या ज्या शेतकऱ्याने अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण काढून तिथली मोजणी करून त्या जागेला कंपाऊंड मारून ती पूर्णतः तिथलं एकदम स्वच्छता करून त्या जागेवरचं अतिक्रमण काढून दोषींवर कारवाई झाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन बंद करणार नाही. हे गावाचं नाव आहे तांबोळे तालुक्यातील ही घटना आहे. मी वारंवार प्रशासनाला सांगतोय, ग्रामपंचायतला निवेदनं दिली होती, तरी पण ग्रामपंचायत त्याची दखल घेत नाही, जाणून बुजून घेत नाही का कशाच्या पोटी घेत नाही ही ते काय त्याची कल्पना नाही. जर आम्हाला लवकरात लवकर न्याय नाही भेटला किंवा दोषींवर जर कारवाई नाही झाली तर आम्ही जोपर्यंत न्याय भेटत नाही किंवा जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत दररोज आगळ्या वेगळ्या स्वरूपाचे आंदोलने केली जातील. मग त्याच्यामध्ये तिरडे आंदोलन असेल किंवा बोंबाबोंब आंदोलन असेल, दंडवत आंदोलन असेल, अशा प्रकारचे आम्ही आंदोलनं करू जोपर्यंत मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून काय आमचे आंदोलन थांबणार नाहीत. अजून तीव्र स्वरूपाचे आंदोलने होतील. पुरोगामी संघर्ष परिषदेचा, पुरोगामी संघर्ष परिषदेचा, आमची मागणी पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मी पुरोगामी संघर्ष परिषद संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे सर, मी स्वतः पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्य सचिव उमेश वाघमारे. आम्ही गेल्या आठवड्यापासून या मोहोळ तहसील आपल्या पंचायत समितीसमोर आगळ्या वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करत आहोत आणि हा जो विषय आहे बऱ्याच वर्षापासून प्रलंबित हा प्रश्न आहे, तरी संबंधित सर्व अधिकारी व आम्ही BDO त्यांना मागच्या वेळेस बी आम्ही भेटून निवेदन दिलं होतं, त्याची काय त्यांनी दखल घेतली नाही. तरी आता हे दररोज आगळ्या वेगळ्या पद्धतीच्या आंदोलनात आता जर त्यांनी नाही दखल घेतली तर आम्ही प्रशासनाच्या विरोधात तिरडी आंदोलन करणार आहे. आणि सर्व आमचे पुरोगामी संघर्ष परिषदेचे कार्यकर्ते आज गेटपासून उलटं चालून उलट्या पद्धतीचं चालून प्रशासनाचा इथं धिक्कार करणार आहे, तरी निषेध करणार आहे. तरी प्रशासनाने आमच्या पूर्ण मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या व त्या तांबोळे गावातील मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावा, असं मी त्यांना एक संघटनेच्या वतीनं एक इशारा देतोय.
मी अंजली अशोक वस्त्रे, मोहोळ काँग्रेस शहर अध्यक्ष. आज या ठिकाणी पुरोगामी संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष, युवक तालुका अध्यक्ष अभिजित गोरख नेटके यांनी जे गावातील स्मशानभूमीसाठी जे आंदोलन या ठिकाणी केलेले आहे, तसं पाहिलं ना अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे की गावामध्ये एक स्मशानभूमी नाही आहे. परवा त्यांना ज्यावेळेस त्यांची आई गेल्या, एक्सपायर झाल्या, त्यावेळेस आम्ही त्यांना भेटायला गेलो असता त्यांनी सांगितलं की माझी आई गेल्यानंतर कंप्लीट 1 ते 2 1.5 तास माझ्या आईला न्यायचं कुठं या विषयावरून त्या गावामध्ये वाद चालू होता. त्यांनी त्यांच्या आईचं प्रेत ग्रामपंचायतीच्या समोर ठेवलं होतं. मग ह्या सगळ्या गोष्टीची दखल ग्रामपंचायतीने, तिथल्या प्रशासनाने घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी तत्काळ स्मशानभूमीची व्यवस्था त्यांनी लावली पाहिजे. कारण गावातल्या लोकांना जर एवढं माणूस गेल्यानंतरही एवढं जर विलंब लागत असेल तर मग प्रशासन काय करतंय हा प्रश्न त्या गावामध्ये उद्भवतोय. तर तत्काळ त्यांची मागणी मान्य करून योग्य तो प्रशासनाने निर्णय घ्यावा अशी मी विनंती करते. नाही झाल्यास यापुढच्या त्यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आमचा सहभाग निश्चित असेल.
काँग्रेसचा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.